लोणीकरांच्या फोटोला शिवसैनिकांनी मारले जोडे भारतीय जनता पार्टीचे नेते माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांबद्दल अपशब्द वापरल्यामुळं शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असून बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांच्या नेतृत्वात बबनराव लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला येणाऱ्या काळात प्रत्यक्ष बबनराव लोणीकरांनाच जोडे मारल्याशिवाय बनराव इशारा यावेळी जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांनी दिला यावेळेस बबनराव लोणीकरांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली या प्रसंगी तालुका प्रमुख संतोष देवकर शहर प्रमुख जगन्नाथ देशमुख युवासेना तालुका प्रमुख जगदीश गाडवे पाटील उपतालुका प्रमुख पिंटू गुज्जर ज्येष्ठ नेते देवीदास कुंदरगे दत्तराव तिडके नगरसेवक वैभव देशमुख માજી નગરસેવક મંગેશ પવાર સર્કલ દેશમુખ દેવી દાસ અન્ના વાઘ સુ રામભાઉ જા સંકેત પઠાડે બાલાજી હરણ અનિલ ગીતે ફેરોજ પઠાણ જીવન દેશમુખ કરણ દેશમુખ પંડુરંગ દેશમુખ વિલાસ સુતાર અંકુશ દેશમુખ પંડરીનાથ ગવાને રવિ દેશમુખ ગજાનન દેશમુખ વર્વ શિવસેના પદાધિકારી શિવસૈનિક ઉપસ્થિત હોબન લો ભારતીય જનતા પાર્ટી मोदींनी दिले असं सांगितलं त्या विर्याचा या ठिकाणी आम्ही निषेध केला आहे त्याच्या फोटोला आज जोडे मारले निश्चितच येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्यानं जर माफी मागितली नाही तर मार्थ त्याला शिवसेना जोडे मारणार आहे